मतदारसंघात साडेतीनशे पेक्षा अधिक कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश घेतलेला आहे. काय भावना आहे आपल्या?
सर्वप्रथम आज बऱ्याच दिवसांची आमची इच्छा होती की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादाच्या गटाला इथं आपले पाय रोवायचे होते आणि ती आज आम्हाला अतिशय चांगली अशी संधी मिळाली की या ठिकाणून या क्षेत्रातून कामगार क्षेत्रातनं पण अनेक लोक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये येण्यास इच्छुक होते. त्यामुळं आज संधीचं सोनं करून आम्ही आज त्यांचा पक्षप्रवेश करून दिला.
हिंगणा मतदारसंघ जर बघितलं तर इथे भाजपची सरकार आहे आणि चांगलं काम दिसत आहे. अशा ह्याच्यात आपले कार्यकर्ते आहेत, काय कसं काय वाटतं समोरचं इलेक्शन?
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ज्या काही आहेत, नगर परिषद, नगरपंचायत, जिल्हा परिषद असो, प्रत्येकाला महायुतीतल्या पक्षाला आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. त्यामुळं आम्ही आमचे पाय ह्या हिंगणा विधानसभामध्ये या निवडणुकीच्या माध्यमातून नक्कीच पसरवणार. यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं असं होतं, हे घड्याळ चिन्ह इथल्या गावागावात आणि प्रत्येक माणसाला घड्याळ चिन्हाची परिचिती आहे आणि म्हणजे त्याला ओळखतो, त्याचा बेनिफिट आम्हाला शंभर टक्के येणाऱ्या ह्या निवडणुकीमध्ये आम्हाला मिळेल.
आम्ही आपण ग्रामीण अध्यक्ष आहात, काय आव्हान करणार
माझं हेच सांगणं आहे की वरिष्ठ लोकांचा जे काही निर्णय होईल महायुतीचा, पुढच्या निवडणुका कशा लढवायच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, ते ते निर्णय घेतील. समजा जर नाही झाली पण आमची पूर्वतयारी असो म्हणून आम्ही आमच्या तयारीला जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषदच्या हिशोबाने आम्ही तयारीला लागलो.
कैकाडीजी, आज पक्ष कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे, तुम्ही काय बोलाल?
सर्वप्रथम मी आमचं सर्वांचं स्वागत करतो आहे. आज पक्षप्रवेश जो झाला आहे हे युवा नेत्यांनी एक दाखवून दिलं आहे का आम्ही आम्ही पण एक तळागाळात असणारे म्हणजे पक्षात हे करून सामाजिक सेवा करू शकतो. तुम्ही पाहिलं असाल का हिंगणा विधानसभा ही राष्ट्रवादींचे त्या काळात म्हणजे बालकिल्ला होता. आपल्या ह्या विधानसभातून राष्ट्रवादीचे तीनदा म्हणजे आमदार निवडून आलेले आहेत, तीन वेळ. त्याच्यानंतर मध्ये काही कारण असताना नाही आलं, पण आपल्याला राष्ट्रवादीला या ह्याच्यातून पुढे नेण्यासाठी आणि सर्वांना आपला पक्ष बळकट करण्यासाठी मला बाबारावजींनी जे एक उपाध्यक्ष म्हणून संधी दिली, मी त्याचं सोनं करायचं ह्या युवकांच्या स्वरूपात पूर्ण करायचं स्वप्न अशी आशा देतो. आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आमच्या राष्ट्रवादीचा फुल नसो पण फुलाची पाकळी काहीतरी स्वरूपात आम्ही एक विजयाचं एक हे करतो महायुतीच्या स्वरूपात, किंवा मग आमचे स्वरूप बाबासाहेबांनी सांगितलंच आहे का आपण स्वतंत्रपणे आमची तयारी एक असावी, म्हणून आजचा हा जो आमचा पक्षाच्या कार्यालयाचे जे उद्घाटन आणि पक्षप्रवेश ह्या कार्यक्रमाचा आम्ही समारोप केलेला आहे.
कार्यकर्त्यांना काय आव्हान दिलं आहे?
कार्यकर्त्यांना हेच आव्हान दिलं आहे का जे इथे पाचशे कार्यकर्ता आज जमा झालेले आहे, पाचशेंनी जर दहा सभासद बनवले आणि आपल्या पक्षाला त्या सभासदांच्या स्वरूपात प्रकट करून स्थानिक स्वराज्य संस्थेत आपला विजय जर त्यांनी हे केलं तर निश्चितच आपण या पक्षाला पुढे नेण्याचं हे करणार असं मी समजतो. तसंच जे कार्यकर्ते तळाघरातले जे कार्यकर्ते आहे आपले, त्यांनी जर पक्ष वाढवायसाठी एक सदस्य हे केलं आणि निवडणुकीच्या स्वरूपात आजपासून आम्ही जर कार्य करायला सुरुवात केली तर मला वाटते या पक्षाला या विधानसभेत आपले पूर्ववत पाय रुतायला काहीच हरकत नाही.
क्या कहोगे आप? आज पक्ष कार्यालय का उद्घाटन हुआ है, क्या कहोगे?
पुष्कळ दिवसापासून इथल्या स्थानिक जे इथले नेतृत्व आहे यांची इच्छा होती की एक मोठा पक्षप्रवेश या तालुक्यामध्ये झाला पाहिजे आणि त्याची तयारी म्हणून आज एक पक्षाचं कार्यालय सुद्धा आज उद्घाटन झालं इथे हिंगणा तालुक्याच्या आणि एक मोठ्या संख्येने युवकांचा खूप मोठा प्रवेश या परिसरात झालेला आहे. निश्चित स्वरूपात डिगडो, वानाडोंगरी, इसासनी म्हणजे आपण नगर परिषद आणि जिल्हा परिषदमध्ये निश्चित स्वरूपात आपली ताकद इथे वाढलेली आहे आणि समोर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला रिझल्ट निश्चित स्वरूपात दिसेल. आणि आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय शिवराज बाबा गुजर साहेब यांच्यावर विश्वास ठेवून भरपूर तीनशेच्या वर युवकांनी आज इथे प्रवेश केलेला आहे. याचं श्रेय मी आजच्या जो पक्षप्रवेशाचा जो श्रेय आहे तो इथले स्थानिक नेतृत्व आणि आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय शिवराज बाबा गुजर यांना देईल की त्यांच्या नेतृत्वात नागपूर जिल्ह्यामध्ये पक्ष संघटन बळकट होऊन राहिलेलं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनात आम्ही सगळे कार्यकर्ते काम करून राहिलेलो.
हिंगना तालुका अध्यक्ष बीरू सिंह तोमर.
प्रफुल्ल भाई पटेल ने बोला था कि बैठक अ, संगठन यदि बढ़ानी है तो पक्ष प्रवेश अ, कराया जाए, क्या भावना है क्या?
भावना सर, हम पक्ष प्रवेश हमारे पूरा युवा आज साढ़े तीन सौ बयालीस लोग टोटल प्रवेश लिया हिंगना तालुका से, जिसमें वानाडोंगरी, ईसासनी, वागदरा से ज़्यादा से ज़्यादा कार्यकर्ता थे हमारे और हमारा प्रवेश चल रहा था. बस हमारे बाबा गुजर जी का ये नेतृत्व के कारण हम लोग आज आगे बढ़ रहे हैं और आज बहुत मोटी संख्या में हमारे साथ बहुत युवा, जो आप लोगों को दिख ही रहा होगा कि युवा कितना हमारे साथ प्रवेश लिए और हम लोग आगे जो आने वाला चुनाव है उसमें हम बाबा बाबा का जो भी निर्णय होगा उसके साथ हम खड़े रहेंगे.